जय भीम, नमोबुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष घडामोडी. रिपब्लिकन पक्ष खोब्रागडे गटाच्या वतीने पक्षाच्या पुनर्बांधणीच्या अनुषंगाने व बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त येत्या 30 सप्टेंबर रोजी नागपूर येथे पक्षाचे राष्ट्रीय अधिवेशन आयोजित करण्यात आले असून यानिमित्त मुंबई ते चंद्रपूरपर्यंतच्या सर्व आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन एक मूठ बांधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन पक्षाला पुन्हा नव्याने उभारी घेऊन पक्षाची पुनर्बांधणी करत त्यांचे उर्वरित कार्य पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वच नेते कामाला लागलो आहोत, असं पक्षाच्या वतीने वाच्यता करण्यात आली. अशी माहिती पक्षाच्या वतीने आयोजित केलेल्या मराठवाडा स्तरीय कार्यकर्त्यांच्या बैठकीत रिपब्लिकन पक्ष खोब्रागडे गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष देशक गिरीश बाबू वानखेडे यांनी नांदेड येथे दिली. या बैठकीला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील भाऊ निर्भवने, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट जीवन बागळे, महाराष्ट्र प्रदेश सचिव प्राध्यापक अशोक ढोले, मराठवाडा अध्यक्ष संजय इखारे, रिपब्लिकन स्टुडंट्स फेडरेशनचे अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश दारू, जिल्हाध्यक्ष अरुण कांबळे यांनी मार्गदर्शन केले. बैठकीस रिपब्लिकन पक्ष खोब्रागडे गटाचे मराठवाड्यातील पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मानसपुत्र म्हणून ज्यांना केलं असे बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचा जन्मशताब्दी वर्ष 25 सप्टेंबर रोजी संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने रिपब्लिकन पक्षाच्या खोरीपाच्या वतीने एक राष्ट्रीय अधिवेशन नागपूर या ठिकाणी त्यांच्या शताब्दी वर्षाच्या निमित्त आणि पक्ष बांधणीच्या अनुषंगाने 30 सप्टेंबरला आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त महाराष्ट्रामध्ये मुंबईपासून तर चंद्रपूरपर्यंत पक्षाच्या कार्यकर्त्यांची भेटी घेऊन संघटन मजबूतीची करण्याच्या अनुषंगाने आणि शताब्दी वर्षाला आपण रिपब्लिकन पक्षाच्या जे बॅरिस्टर साहेबांनी जे योगदान दिलं, त्यांचा जो कार्य जो आहे त्याला समोर नेण्याच्या अनुषंगाने आणि जो बाबासाहेबांनी जो पक्ष दिला त्याला एक पुनश्च या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येत आहेत. त्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये प्रथमतः आपण सर्वसमावेशक बाबासाहेबांच्या चळवळीतील जे काही पक्ष असतील, जे मानणारा जो वर्ग असेल त्या सर्वांचे एक मूठ बांधून आपण समोर जाण्याच्या अनुषंगाने आपण प्रयत्नशील आहोत. आणि या शताब्दी वर्षानिमित्त आपण एक संकल्प साधत आहोत की येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष हा मोठ्या जोमाने आणि मोठ्या परिश्रमाने हा पुनर्बांधणीच्या अनुषंगाने आपण समोर जाऊ इच्छित आहोत. पक्षाच्या भूमिकेच्या अनुषंगाने आम्ही स्थानिक पातळीवरती महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला आम्ही एक प्रोग्राम दिलेला आहे. त्या याच्यामध्ये आम्ही असं ठरवलं आहे की आपल्या सहकारी असलेले जे रिपब्लिकन चळवळीला मान्य करणारे पक्ष जे असतील किंवा जे पोषक असं वातावरण जे निर्मिती होत असेल, कोणत्याही पक्ष BJP असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो किंवा काँग्रेस असो, यांच्यासोबत कोणी जायचं नाही आणि एक दिलाने रिपब्लिकन चळवळीला मजबूत करण्याच्या अनुषंगाने, आंबेडकरी विचाराला मजबूती करण्याच्या अनुषंगाने आपण एक संघ होऊन निवडणुकीला समोर जाण्याचे स्थानिक पातळीवरती आम्ही सर्व लोक म्हणजे आम्ही दिलेला त्यांना. म्हणजे
विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर नेहमीच लढत असतो आणि या ठिकाणी पहिला प्रश्न मला पत्रकारांनी हा विचारला की या ठिकाणी बैठक का आयोजित केली. या बैठकीचा असा आयोजित करण्यामागे हेतू आहे की बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानलेले मानसपुत्र आहेत आणि त्यांची यावर्षी 100वी जयंती म्हणजे शतकोत्सव आम्ही साजरा करत आहोत आणि तो महाराष्ट्रभर चांगल्या प्रकारे साजरा होत आहे. त्यानिमित्ताने नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही कार्यकर्त्यांनी हा हे बैठक शतकोत्सव जयंती साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि या बैठकीचं नियोजन केलेलं आहे. या बैठकीच्या माध्यमातून आम्ही आमचे पक्षाचे रिपब्लिकन पक्ष खोरीपाचे सर्व पदाधिकारी संपूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये प्रबोधन करत आहेत, पक्षबांधणी करत आहेत. जयंती शतकोत्सव बॅरिस्टर साहेबांची जयंती साजरी करत असताना हे रिपब्लिकन पक्ष पुन्हा एकदा नव्याने भरारी घेतला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. मी रिपब्लिकन स्टुडंट फेडरेशनचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्रातील सर्व सारथी, बार्टी, टार्टी, महाज्योतीच्या मुलांसाठी फेलोशिप मिळावी, स्वाधार मिळावी यासारख्या सर्व विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आहेत विद्यापीठ स्तरावरच्या, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या सर्व विद्यापीठाच्या, त्या आम्ही चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहोत.
आज रिपब्लिकन पक्षाच्या मराठवाडा स्तरीय कार्यकर्त्यांचा मेळावा आणि बैठक नांदेडला ह्या ठिकाणी होतोय. नांदेड एक क्रांतिकारी भूमी मनुष्याने ओळखली जाते आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन पक्षाला पुन्हा नव्याने उभारी घेऊन त्यांचं जे उर्वरित कार्य आहे हे करण्यासाठी आमच्या पक्षातील सर्वच नेते हे आज कामाला लागलेले आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकामध्ये आपल्या मताची विभागणी होऊ नये आणि ज्या भागामध्ये दलित, मुस्लिम, आदिवासी, OBC असे असतील त्या भागामध्ये आम्ही आमचे उमेदवार उभे करण्याचं प्रयत्न करत आहोत. या निवडणुकीमध्ये सगळ्या आंबेडकरवादी पक्षांना एकत्रित घेऊन त्यांची वज्रमूठ बांधून आपल्या मताची विभागणी न टाळता बाबासाहेब आंबेडकरांच्या मताची माणसं कसे या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकामध्ये येतील हा आमचा प्रामुख्याने प्रयत्न राहणार आहे.